कसे आहात मंडळी? तर चला आज आपण रव्याच्या उकडीचे मोदक बनवणार आहोत. हो, तुम्ही ऐकतायत ते बरोबर आहे, आपण रव्याच्या उकडीचे मोदक बनवत बनवणार आहोत, तांदळाच्या उकडीचे नाही. तर हे जे मोदक आहेत ते खूप लुसलुशीत, खूप टेस्टी आणि खूप मौसूद बनतात. बनवायला पण सोपे आहेत, एकदम तांदळाच्या मोदकासारखे बनतात. आणि बाप्पाला तर तुम्हाला माहिती आहे मोदक किती आवडतात. तर चला बनवूया. तर त्यासाठी आपण बारीक रवा घ्यायचा आहे एक कप, एकदम बारीक रवा घ्यायचा आहे. आणि आपण गॅसवर एक पॅन ठेवूया आणि त्याच्यामध्ये एक कप पाणी आणि वन फोर्थ कप पाणी घेणार आहोत. वन फोर्थ म्हणजेच चार ते पाच चम्मच, मोठे चम्मच पाणी एक्स्ट्रा घेणार आहोत. आता ह्याला पाणी घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण दोन चमचे तूप टाकूया. ह्याच्यामध्ये मी दोन चमचे साजूक तूप टाकलं आहे. थोडंसं गरम झालं की आपण याच्यामध्ये एक चमचा साखर टाकणार आहोत, म्हणजे आपली जी मोदकाची पारी आहे ती एकदम टेस्टी लागेल. आता पाण्याला उकळ आली की बघा त्याच्यामध्ये आपण जो बारीक रवा आहे तो टाकायचा आहे आणि लगेच मिक्स करायचा आहे. गाठी होऊन द्यायच्या नाहीत. जर पिठाची गाठ झाली तर आपल्याला मोदक वळताना खूप त्रास होऊ शकतो. तसंही मळताना आपण त्या गाठी काढू शकतो, पण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण छान असं मिक्स केलं. आता मी हे जे विस्कर आहे ते बाजूला ठेवून चम्मच घेते आणि चम्मचनी ह्याला छान असं जर गाठी असतील तर फोडून घेते. तर गाठी तर अशा झाल्या नाहीत, तर व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. गॅस पण आपण बंद करायचा आहे आणि याला दहा मिनटं तरी आपल्याला झाकून ठेवायचं आहे. आता हे थंड होऊस, छान असं हे होऊस तर आपण सारण बनवून घेऊया. सारणसाठी मी दोन चमचे मोठे तूप घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये चार ते पाच चम्मच काजू, चार ते पाच चम्मच बदामचे काप घेतलेले आहेत आणि एक चम्मच खसखस घेतलेली आहे. आता याला छान असं आपण फ्राय केलं आणि काढून घेतलं आणि त्यानंतर आपण एक वाटी खोवलेला नारळ टाकलेला आहे. आता ह्याला छान असं मिक्स करायचं आहे. आता बघा हे छान असं भाजलं गेलं आहे. त्याच्यामध्ये आपण एक चम्मच आणखी थोडं तूप टाकूया आणि एक चम्मच तूप टाकल्यानंतर आपल्याला अर्धा वाटी याच्यामध्ये गूळ टाकायचे. एक कप आपण खोलला नारळ घेतलेला आणि त्याला अर्धा वाटी गूळ. आता याला छान असा मेल्ट झाला गूळ की याच्यामध्ये जे तळलेले काजू, बदाम आणि खसखस आपल्याला मिक्स करायचे आणि नंतर जायफळ आपण खिसून टाकलं एक चम एक वन फोर चम्मच आणि वन फोर चम्मच वेलची पूड. आता याला छान मिक्स करून बघा आपलं सारण तयार आहे. आता हे सारण मी एकदाच बनवलेलं आहे. मी आधीच्या व्हिडिओमध्ये पण यूज केलं आणि आपण आत्ता पण यूज करणार आहोत. तर रव्यासाठी पण आपण तेच सारण यूज केलं आहे आणि तांदळासाठी पण यूज केलं. आता मी जो रवा आहे तो थंड झालेला आहे थोडासा, एका प्लेटमध्ये घेतला आणि ग्लासला तूप लावून आपण ह्याला छानपैकी मळून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला वाटेल की रव्याचं सारण थोडं थंड झालं आहे तर लगेच आपण हाताने पण छान असं मळून घेऊ शकतो. बघा तांदळाची जशी आपली उकड असते तशीच निघाली आहे. तर मी तांदळासाठी आणि रव्यासाठी एकत्रच सारण बनवून ठेवलं होतं, ते आपण आता ह्याला यूज करणार आहे. बघा आपलं पीठ छान असं मळलं गेलं आहे. आता ह्याला एका काचेच्या बाउलमध्ये किंवा डब्यामध्ये ठेवून आपल्याला बंद करून ठेवायचं आहे, सुकू नाही द्यायचं आहे. आता आपण modak बनवायला घेऊया. मी तूप घेतलेलं आहे, सारण आहे आणि आता आपण पिठाचा गोळा घेऊया. गोळा घेतला की आपल्याला पुन्हा पीठ झाकून ठेवायचं आहे. आता व्यवस्थित असं आपल्याला तुमच्या आवडीनुसार तुम्हाला मोठा छोटा जसं modak घ्यायचा आहे तसं सा पीठ घ्या तुम्ही. बघा आपली उकड किती छान तयार झालेली. व्यवस्थित हाताला तूप लावून आपल्याला जी आपली पारी आहे ती छान अशी वाटी बनवून घ्यायची आहे. बघा दोन अंगठा आणि मधले बोटं याने आपल्याला छान अशी वाटी बनवून घ्यायची आहे. वाटी बनवताना जी किनार आहे ती आपल्याला एकदम पातळ करायची आणि मधली साईड पण एकदम पातळ करायची आहे. एकदम छान अशी आपली पारी तयार झालेली आहे. अंगठ्याच्या बाजूचं बोट आणि अंगठ्याचा वापर करून चिमटीने आपल्याला मोदकासाठी कळ्या करून घ्यायच्यात. बघा किती छान अशा कळ्या बनतायत आणि याला व्यवस्थित असं अंगठ्याच्या बा हातांनी बघा अंगठ्याच्या बाजूचं जे बोट आहे त्याने आणि मागच्या बाजूच्या दोन बोटाने त्याला चांगली चिमटी घेतलेली आहे. याच्यामध्ये आपल्याला सारण टाकायचं आहे. तर सारण मी एक ते सव्वा चम्मच टाकलेलं आहे आणि जो आपला modak आहे तो व्यवस्थित अंगठा आणि मधलं बोट याने छान असं गोल गोल करून आपल्याला बंद करून घ्यायचं आहे. बघा किती सुंदर असा modak आपला तयार झाला आहे. बघा किती सुंदर आणि किती छान अशा कळ्या तयार झालेल्या आहेत. तर modak आपण ताटामध्ये ठेवूया. आता मी तुम्हाला दुसराही modak बनवून दाखवते. छान असं आपण पीठ घेतलेलं आहे, गोल गोल करून घ्यायचं आहे. नंतर हाताला तूप लावून छान अशी वाटी बनवून घ्यायची आहे. बघा आता या मोदकाला आपल्याला पुन्हा उकड करायची गरज नाही. जसं आपण तांदळाच्या पिठाचा modak बनवतो त्यावेळेस आपण पुन्हा त्याला उकड घेतो, याची उकड घ्यायची गरज नाही. या असेच आपण खाऊ शकतो. तर बघा किती छान असे वाटी बनवायची आपल्याला अंगठा आणि मधल्या बोटाने.
कोणता पण दे मला. ह्याच्या झाकायला पाहिजे. इथं ठेवू. मी हॉलमध्येच येणार आहे, फक्त एवढं करते.
तर वाटी तयार झाली आहे. सारण टाकूया आणि modak छान असा गोल गोल करून बंद करून घेऊया.
काय?
कळ्या मस्त अशा पडलेल्या आहेत आपल्या मोदकाच्या. आता व्यवस्थित अंगठा आणि मधल्या बोटाने छान असा आपला modak बनवून घ्यायचा. एक्स्ट्राचं जे पीठ आहे जास्तीचं ते काढून घ्यायचं आणि सुंदर असा modak तयार झाला आहे. असेच आपण आपण सगळे modak करून घेऊया. बघा किती छान. एक वाटी मोदकाचे कमीत कमी मीडियम साईजचे नऊ modak बनतात आणि एकदम मोठ्या साईजचे सात. तर असे आपले modak तयार झालेत. बघा किती छान असे modak तयार झालेले आहेत आपले. आता याच्यावर आपण मस्तपैकी आपलं साजूक तूप टाकूया आणि असेच आपल्याला खायचे आहेत. एकदम लुसलुशीत असे कापसासारखे modak तयार आहेत. जसे दिसायला तुम्हाला टेम्पटिंग दिसत आहेत तसेच खायला पण खूप छान आहेत. हा modak खाऊन बाप्पा पण खुश होणार आणि तुम्ही पण. बघा किती सुंदर असे modak दिसतात, वाटतात ना तांदळाच्या पिठाचे. तर नक्की हा modak तुम्ही ट्राय करा. मी तुम्हाला दाखवते हा modak कसा आतमधून दिसतोय. बघा किती छान असा modak तयार झालेला आहे. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.